सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण आपल्या शाळांमध्ये राबवत आहोत. त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवीचे 3 स्तर केलेले आहेत. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी एकूण 18 विषय आणि त्यामध्ये विविध उपक्रमांचा सहभाग आहे. तर तिसरी ते पाचवीसाठी जो दुसरा स्तर आहे त्यांच्यासाठी देखील 18 विषय असणार आहेत आणि त्यामध्ये विविध उपक्रमाचा सहभाग आहे. आणि शेवटचा जो स्तर आहे आपला सहावी ते आठवी, त्यासाठी 20 विषय दिलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला दिल्याचं दिसून येतं. तर हे सर्व उपक्रम आपल्या शाळेमध्ये कशा प्रकारे घ्यायचे आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे, त्याची अंमलबजावणी कशी करायची आहे, याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच उपक्रम घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी केल्यानंतर प्रत्यक्ष शाळेमध्ये त्याचं रेकॉर्ड कसं ठेवायचं आहे किंवा त्याचं लेखन कसं करायचं आहे, कृती आराखडा कसा बनवायचा आहे, याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आनंददायी शनिवार उपक्रम कृती आराखडा माहे ऑक्टोबर दिनांक 5/10/2024, आठवडा क्रमांक 1. या आठवड्यामध्ये आपण मागीलप्रमाणेच वेळ, विषय, त्यानंतर 3 स्तर जे आहेत आपले पहिली ते दुसरी, त्यानंतर तिसरी ते पाचवी आणि सहावी ते आठवी यानुसार नियोजन केलेलं आहे. तर आपली पहिली जी तासिका असणार आहे 9 ते 9:30, त्यासाठी आपण विषय निवडलेला आहे आनंददायी परिपाठ. आनंददायी परिपाठ या अंतर्गत आपण इयत्ता पहिली ते दुसरीसाठी तालबद्ध व्यायाम हा प्रकार निवडला आहे. अंतर्गत आपल्याला फुगे कवायत घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला फुगे लागणार आहेत. जर आपल्याकडे फुगे उपलब्ध नसतील तर आपण रुमालाच्या मदतीने देखील रुमाल कवायत घेऊ शकतो किंवा इतर कुठलं साहित्य उपलब्ध असेल तर त्या मदतीने आपण सहसाहित्य घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपल्याला उभे प्रकार घ्यायचे आहेत 1 ते 2. यामुळे विद्यार्थ्यांना मनोरंजन देखील होणार आहे आणि नेहमीची जी आपण कवायत घेतो त्यापेक्षा वेगळं काहीतरी शिकण्यास देखील मिळणार आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण कवायत संचलन हा विषय घेतला आहे. यामध्ये आपल्याला सावधान, विश्राम आणि आरामशे या स्थिती मुलांना दाखवायच्या आहेत आणि त्याचा सराव करायचा आहे. सावधान, विश्राम आणि आरामशे ह्या कृती आपण वारंवार करत असतो, परिपाठाच्या वेळी करत असतो किंवा आपले विविध प्रकारचे जे राष्ट्रीय सण असतात, झेंडावंदन असेल त्यावेळेस आपल्याला या सूचना द्याव्या लागतात. तर नक्की सावधान, विश्राम आणि आरामशे ह्या स्थिती कशा प्रकारे असतात ते मुलांना प्रत्यक्ष प्रात्यक्षिक मागच्या बाजूने देखील दाखवायचं आहे आणि पुढच्या बाजूने देखील दाखवायचं आहे की सावधान कशा प्रकारे दिसलं पाहिजे, सावधान स्थितीमध्ये कशा प्रकारे उभारलं पाहिजे किंवा विश्राम स्थितीमध्ये कशा प्रकारे उभारलं पाहिजे, पायामध्ये किती अंतर असलं पाहिजे, हे देखील आपण विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. त्यानंतर पुढील आपला स्तर आहे सहावी ते आठवी, त्यासाठी देखील आपण आनंददायी परिपाठ हा विषयाअंतर्गत कवायत संचलन हा विषय निवडला आहे. यामध्ये आपण दाहिने आणि बाये अशा प्रकारचा आपण सराव घेणार. दाहिने चल, बाये चल, म्हणजेच उजव्या बाजूला चालायचं किंवा डाव्या बाजूला वळायचं. तर ते नक्की किती पावलं चाललं पाहिजे, कशा प्रकारे चाललं पाहिजे, याशिवाय आपण पिचे मोड देखील कृती घेऊ शकतो, त्याचा सराव आणि मार्गदर्शन देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण 9 ते 9:30 मध्ये आनंददायी परिपाठ हा विषय निवडलेला आहे. त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे 9:30 ते 10. यामध्ये आपण मनोरंजक व गमतीशीर खेळ असे विषय निवडलेले आहेत. यामध्ये आपण पहिली ते दुसरीसाठी शेपटी लावणी खेळ निवडलेला आहे. त्यामध्ये आपण हत्ती, गाढव, बैल याचं फळ्यावर चित्र काढायचं आहे आणि विद्यार्थ्यांचे डोळे बंद करून आपण त्यांना त्या हत्ती असेल, गाढव असेल किंवा जे बैल आपण जे चित्र काढलेलं आहे त्याला शेपटी लावायला सांगायचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच मनोरंजन देखील होणार आहे आणि त्यांना आनंद देखील वाटणार आहे. तर अशा प्रकारे आपण शेपटी लावणे खेळ हा घ्यायचा आहे. त्यानंतर जो आपला पुढील स्तर आहे तिसरी ते पाचवीसाठी आपण मनोरंजन व गमतीशीर खेळ या अंतर्गत उळका पाहू कोण हा नवीन खेळ घेत आहोत. यामध्ये काय करायचं आहे, एक आपण सर्वप्रथम गोल वर्तुळ करायचं आहे. वर्तुळामध्ये सर्व विद्यार्थी उभा राहणार आहेत. एका विद्यार्थीवर आपण काय करायचं आहे, राज्य द्यायचं आहे. तो खाली वाकणार आहे आणि त्याच्या पाठीवर आपण काय ठेवायचं, ग्लास ठेवायचा आहे. विद्यार्थ्यांनी असं गोल गोल राऊंडमध्ये धावायचं आहे. धावता धावता त्यापैकी एक विद्यार्थी ग्लास उचलणार आहे आणि जो खाली वाकलेला आहे तो विद्यार्थी नक्की ग्लास कोणी उचलला आहे तो ओळखणार आहे. जर त्यानं बरोबर ओळखला असेल तर ज्या मुलाने ग्लास उचलला आहे त्याच्यावर राज्य येणार आहे, अन्यथा जर परत तोच मुलगा कंटिन्यू राहणार आहे. अशा प्रकारे आपण ओळखा पाहू कोण हा खेळ अतिशय मजेदार आणि गमतीशीर खेळ घेणार आहोत. त्यानंतर आपला पुढील स्तर आहे सहावी ते आठवीसाठी आपण मनोरंजक व गमतीशीर खेळ या अंतर्गत संगीत खुर्ची हा खेळ घेत आहोत. आपल्याला माहिती आहे आपण नेहमी संगीत खुर्ची किंवा म्युझिक खुर्ची घेत असतो, खुर्ची पकड हा खेळ. तर संगीत खुर्ची हा खेळ घ्यायचा आहे. फक्त आपण काळजी घ्यायची आहे, जर जास्त ऊन असेल तर आपण वर्गामध्ये किंवा मोठ्या हॉलमध्ये देखील घेऊ शकतो किंवा झाडाखाली देखील घेऊ शकतो. तर संगीत खुर्ची हा आपण मनोरंजक खेळ करायचा आहे. त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे 10 ते 10:30. यामध्ये आपण हसत खेळत शिक्षण यामध्ये विषय निवडलेला आहे मराठी. यामध्ये आपण इयत्ता पहिली ते दुसरीसाठी शब्द भेंड्या घेणार आहोत. यामध्ये आपण गाव असेल, फळे असतील, फुले असतील, रंग असतील, मुले किंवा मुली असतील यांची जे नावांचे असतात ना ते शब्द भेंडी खेळ घ्यायचा आहे. तो आपण गटागटामध्ये हा खेळ घ्यायचा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा साहजिकच भाषिक शब्दसंपत्ती आहे ती वाढणार आहे, त्याचबरोबर त्यांना मनोरंजन देखील वाटणार आहे आणि जो विजेता गट आहे तो आपल्याला निवडायचा आहे आणि त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण भाषिक खेळ घेत आहोत, शब्द भेंड्या. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी जो आपण खेळ घेत आहोत तो शब्द डोंगर. म्हणजे आपल्याला माहिती आहे आपण आंबा असेल, ससा, चिमणी, मंदिर, मित्र, शाळा किंवा आणखी इतर विषय किंवा घर असेल असे वेगवेगळ्या प्रकारचे विषय द्यायचे आहेत मुलांना, त्यांच्यापासून शब्द डोंगर तयार करायला सांगायचं आहे. तर आता आपण उदाहरण म्हणून आंबा पहा, तर आंबा, मग आपण दुसऱ्या ओळीमध्ये लिहिणार हा आंबा, म्हणजे एक एक शब्द आपल्याला वाढवत जायचा असतो. पुन्हा तिसऱ्या ओळीमध्ये हा आंबा आहे, त्यानंतर पुढे हा आंबा मोठा आहे, त्यानंतर हा आंबा मोठा पिवळसर आहे, त्यानंतर हा आंबा मोठा पिवळसर व रसाळ आहे आणि शेवटी आपण घेऊया हा आंबा मोठा पिवळसर रसाळ व गोड आहे. अशा प्रकारे आपण एक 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 शब्द वाढवत शब्द डोंगर तयार करणार आहोत. त्यामुळे साहजिकच विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती देखील वाढणार आहे, त्यांच्या विचारांना देखील चालना मिळणार आहे. त्यानंतर आपण सहावी ते आठवी या वर्गांसाठी घेतलेला आहे हसत खेळ शिक्षण या अंतर्गत विषय निवडलेला आहे मराठी आणि यामध्ये आपण शब्दकोडी तयार करणे हा विषय घेणार आहोत. सर्वप्रथम मुलांना शब्दकोडी काय आहे ते सांगायचं आहे, ते कशा प्रकारे तयार केले पाहिजे, एक दोन आपण त्यांना उदाहरणं दाखवायचे आहेत. ते आपण चित्राच्या मदतीने देखील शब्दकोडी तयार करू शकतो. त्यामध्ये उभे आणि आडवे समजा आपण विविध प्रकारचे चित्र घेतले, समजा कोंबडी घेतली, म्हैस घेतली, अस्वल घेतलं, हरिण घेतलं, ससा असेल, बैल असेल आणि बकरी घेतली, अशा प्रकारचे वेगवेगळे चित्र घ्यायचे, ते बॉक्स करायचे चौकोनी, त्या काही शब्दातील अक्षर आपण सोडून द्यायचे. तर उभ्या आणि आडव्या पद्धतीने मुलांना की कोंबडी, बघा इथं ब राहिलेला आहे, पुन्हा ब क री आहे ना चित्र पाहून, पुन्हा म्हैस, पुन्हा स सा, त्यानंतर बैल आणि हसवल अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे पाळीव प्राणी असतील किंवा जंगली प्राणी असेल यांच्या मदतीने देखील आपण शब्दकोडं तयार करू शकतो. हे चित्राच्या मदतीने झालं. पण आणखी जर मुलांना जास्त आपल्याला सराव द्यायचा असेल तर आपण दुसऱ्या पद्धतीने देखील शब्दकोडं तयार करू शकतो. पहा, उदाहरण पाहूया आपण दिलं, त्यामध्ये आपण आडवे शब्द लिहायच्यात महाराष्ट्राची राजभाषा, दुसरा आहे प्रजा व जनता, तिसरा आहे पक्षघात एक रोग आणि उभ्यामध्ये लिहायचे आपल्याला एक रास किंवा मगर आणि मग पुन्हा चौथा लिहायचं पायाचा खालचा भाग. तर विद्यार्थी पूर्ण करतील महाराष्ट्राची राजभाषा कोण, मराठी आहे ना. पुन्हा उभं आहे एक रास आहे ना, पुन्हा दुसरं र आहे प्रजा किंवा जनता, तर ते रयत. अशा प्रकारे मुलं हे शब्दकोडं पूर्ण करणार आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारची शब्दकोडे मुलांना आपण द्यायची आहे, त्याच्यामुळे साहजिकच त्यांचा भाषिक शब्दसंपत्ती वाढणार आहे आणि मनोरंजक पद्धतीने आपण त्यांचा मराठी या विषयाचा देखील सराव घेणार आहात. त्यानंतर पुढील आपली तासिका असणार आहे 10:30 ते 11. या दरम्यान आपण विद्यार्थी सुरक्षा व काळजी हा तिन्ही स्तरासाठी विषय निवडलेला आहे. यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण विषय निवडलेला आहे आपण good touch and bad touch, म्हणजे चांगला व वाईट स्पर्श. नक्की गुड टच आणि बॅड टच म्हणजे काय असतं ते आपण विद्यार्थ्यांना समजून सांगायचं आहे. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श कशाला म्हणायचं ते विद्यार्थ्यांना आपण सांगायचं आहे. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श किंवा गुड टच आणि बॅड टच कशा प्रकारे ओळखायचं आहे याबाबत देखील आपण मार्गदर्शन करायचं आहे. जर विद्यार्थ्यांना बॅड टच किंवा असुरक्षित स्पर्श होत असेल तर विद्यार्थ्यांनी स्वतःचा बचाव कसा केला पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे याबाबत देखील आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला विविध प्रकारचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, आपण व्हिडिओ दाखवू शकतो किंवा प्रात्यक्षिक देखील आपण एखाद्या तज्ज्ञाच्या किंवा स्वतः देखील आपण दाखवायचं आहे. तर गुड टच आणि बॅड टच आपण हा विषय अतिशय महत्त्वपूर्ण विषय तिन्ही स्तरासाठी आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर पुढे 11 ते 11:45 आपलं मध्यंतर असणार आहे. त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे 11:45 ते 12:30. यामध्ये आपण नाट्यीकरण हा विषय निवडलेला आहे. यामध्ये पहिली आणि दुसरीसाठी आपण अभिनय हा प्रकार निवडला आहे. तर अभिनयामध्ये आपल्याला छोट्या मुलांना रुसणे, जेवणे, हसणे, मोबाईलवर बोलणे, भाजीवाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीचा विद्यार्थ्यांना काय करायला सांगायचं आपल्याला अभिनय किंवा ॲक्टिंग करायला सांगायचे आहे. साहजिकच विद्यार्थी रुसणे, जेवणे, हसणे, मोबाईलवर बोलणे किंवा भाजीवाला कसा बोलतो किंवा एखादा आणखी विक्रेता असेल तो कशा प्रकारे बोलतो किंवा घरामध्ये आई किंवा वडील कसे बोलतात, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला विद्यार्थ्यांना काय सांगायचं आहे, अभिनय करायला सांगायचं आहे. त्यानंतर पुढील जो आपला स्तर असेल तिसरी ते पाचवी, यासाठी देखील आपण नाट्यीकरण मनोरंजन या अंतर्गत बाहुली नाट्य आपण घेत आहोत. तर विद्यार्थ्यांना लांडगा आला रे लांडगा आला हा आपण नाटिका बाहुलींच्या मदतीने कशा प्रकारे करायची आहे त्याचं एक प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी घेणार आहोत. याशिवाय जर आपण दुसरा विषय एखादा नाट्यीकरणासाठी निवडला ते देखील चालणार आहे. आपण आपल्या सोयीनुसार या ठिकाणी एखादी छोटी नाटिका आणि मनोरंजन पद्धतीने विद्यार्थ्यांना एखादा संवाद देखील आपण विद्यार्थ्यांना नाट्यीकरण पद्धतीने या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचा घेऊ शकतो. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आपण नाट्यीकरण यामध्ये सामाजिक संदेश किंवा प्रबोधन करणार आहोत. त्यासाठी आपण नाटिका घेत आहोत, मराठी शाळा टिकल्याच पाहिजे अशा प्रकारची एक छोटीशी नाटिका घेत आहोत. यामधून आपला उद्देश आहे की मराठी शाळा टिकवण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे किंवा मराठी शाळा टिकण्यासाठी सर्वांची जबाबदारी कशा प्रकारची आहे हे आपण विद्यार्थ्यांना या नाटिकेच्या माध्यमातून समजून सांगणार आहोत. याशिवाय आपल्याकडे जर दुसरं एखादी सामाजिक संदेश किंवा प्रबोधन करणारी छोटीशी नाटिका असतील तर ती देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे 12:30 ते 1च्या दरम्यान. तर त्यासाठी आपण संस्कृती आणि कार्यजगताची ओळख हा विषय निवडलेला आहे. यामध्ये आपण पहिली आणि दुसरीसाठी माहिती स्रोत वर्तमानपत्र ओळख हा आपण निवडलेला आहे. आपल्याला माहिती आहे माहितीचे वेगवेगळ्या प्रकारचे स्रोत असतात, दूरदर्शन असेल, रेडिओ असेल किंवा वर्तमानपत्र असेल, आजकाल इंटरनेट आहे, मोबाईल आहे, अनेक प्रकारचे आपल्याला माहिती आहेत की माहितीचे स्रोत असतात. त्यापैकी आपण वर्तमानपत्र नक्की पेपर या विद्यार्थ्यांना कसा असतो त्याची ओळख करून देणार आहोत. तर पेपरची हेडिंग काय असते, त्यानंतर पेपरचे जे स्तंभ असतात, पेपरच्या प्रत्येक पानाचं महत्त्व काय आहे, त्यानंतर क्रीडापान कोणतं असतं, संपादकीय लेख कुठे असतो, त्याच्या बातम्या कोणत्या असतात, वर्तमानपत्र कशा प्रकारे वाचायचं आहे, याबाबतची संपूर्ण माहिती आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी देणार आहात. त्यानंतर आपण तिसरी ते पाचवीसाठी पहा सांस्कृतिक आणि कार्यजगताची ओळख या अंतर्गत आपण तोच विषय कंटिन्यू केलेला आहे. पुढे माहिती स्रोत अंतर्गत आपण वर्तमानपत्र ओळखच घेणार आहोत, पण यामध्ये आपण विद्यार्थ्यांना बातम्यांचे प्रकार सांगणार आहोत. यामध्ये खेळाविषयीची बातमी असेल, हवामानाविषयीची बातमी असेल किंवा एखादी सांस्कृतिक बातमी असेल किंवा राजकीय घडामोड असेल, अशा बातम्यांचे जे वेगवेगळे प्रकार असतात ते आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आणि प्रत्यक्ष आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी बातम्यांचे वेगवेगळे प्रकार देखील दाखवणार आहोत. त्यानंतर आपली पुढची जे स्तर असणार आहे सहावी ते आठवी, त्यासाठी संस्कृती आणि कार्यजगताची ओळख यामध्ये आपण माहिती स्रोत हा विषय कंटिन्यू केलेला आहे. यामध्ये आपण वर्तमानपत्र ओळख अंतर्गत प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडून बातम्यांचं वाचन घेणार आहात. तर बातम्यांचं वाचन कशा प्रकारे केलं पाहिजे याबाबतचा आपण सराव घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बातमी वाचन कशा प्रकारे केलं पाहिजे हे आपण विद्यार्थ्यांना दाखवायचं आहे आणि त्यानंतर काही विद्यार्थ्यांकडून आपण बातम्यांचं वाचन देखील करून घ्यायचं आहे. तर त्यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांना बातम्यांची आवड लागणार आहे, वाचनाची सवय होणार आहे. प्रकारे आपण 12:30 ते 1च्या दरम्यान संस्कृती आणि कार्यजगताची ओळख या अंतर्गत माहिती स्रोत हा विषय निवडलेला आहे. त्यामध्ये आपण वर्तमानपत्र ओळख असेल, वर्तमानपत्रामधील बातम्यांचे प्रकार असेल किंवा प्रत्यक्ष बातम्याचं वाचन हे तीन विषय निवडलेले आहेत. तर अशा प्रकारे आनंददायी शनिवार या अंतर्गत आपण माहे ऑक्टोबर दिनांक 5/10/2024 जो आपला आठवडा क्रमांक 1 आहे त्यासाठी वेगवेगळे विषय आणि त्यानुसार आपण कृती आणि उपक्रम घेतलेले आहेत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हे उपक्रम आणि कृती नक्कीच आवडणार आहे. याशिवाय तुम्ही जर तुमच्या शाळेमध्ये वेगळे उपक्रम किंवा कृती घेत असतील त्या देखील आपण जर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केल्या तर त्या देखील आम्हाला समजणार आहेत आणि त्या इतरांना देखील फायदा होणार आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि आनंददायी शनिवार उपक्रम कृती आराखड्यासह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.